सर्व हाय. तुझ्याबरोबर System.GURU.Markets. आम्ही कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करतो. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. कॉर्पोरेशनच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक काळजीपूर्वक अभ्यास करण्यासाठी आम्ही तुम्हाला आमंत्रित करतो. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Criteo S.A., टिकर CRTO. पुनरावलोकन 15 एप्रिल 2025 पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Criteo S.A. उपवर्गातील आहे. ॲडव्हर्टायझिंग 50 संस्था मूल्यांकनात भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर सारणी पहा. कंपनीसाठी एकूण 10 पैकी 8 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 1.8 गुण. जर तुम्ही अगदी विस्तृतपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या शेअर बाजारामध्ये आपण पाहू शकता की संपूर्ण बाजाराचा एकूण सरासरी निकाल 1.9 गुण आहे. कंपनीसाठी 8 पॉइंट रेटिंग विरुद्ध Criteo S.A. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Criteo S.A. आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Criteo S.A. उणे 20% गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरुद्ध उणे 23.5%. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Criteo S.A. $1.52 अब्ज मूल्य आहे. $90 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Criteo S.A. 1.678% हिस्सा आहे आणि उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $1.05 अब्ज अंदाजे आहे आणि उपश्रेणीचे भांडवल $26 अब्ज आहे. Criteo S.A. 4.018% वाटा आहे. एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Criteo S.A. बाजार भांडवल मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 1.678% आहे.
पुस्तक मूल्य 4.018% आहे, जे बाजार मूल्याच्या हिस्सापेक्षा 139% जास्त आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपवर्गातील पुस्तक मूल्य चांगले 1 पॉइंट. कंपनीचे आर्थिक दायित्व 0.105 अब्ज आहे. बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनची आर्थिक दायित्वे भांडवलाच्या 10%. कंपनीच्या कर्जावरील परिणाम चांगला 1 पॉइंट. कंपनीचे शेअर बाजार मूल्य आणि नफा यांचे गुणोत्तर 13.7 आहे. उपवर्गातील सरासरी 30.6 आहे आणि हे उपवर्गापेक्षा 55% कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभावाचे मूल्यमापन नफा निर्देशक खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $111 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यात भविष्यातील कमाई $176 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे, जे आताच्या तुलनेत 58.4% अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे महसूल शिल्लक मूल्य 0.8 आहे. उपवर्गातील सरासरी 1.2 आहे, जी उपश्रेणीपेक्षा 33% कमी आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कमाईच्या निर्देशकांना शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $1930 दशलक्ष होता. आगामी 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल $3060 दशलक्ष असणे अपेक्षित आहे आणि हे सध्याच्या क्षणापेक्षा 59% अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. विक्री मार्जिन 5.8% आहे, उपवर्गासाठी सरासरी 3.8%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 2% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 0.824% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा 104% कमी आहे आणि हे कंपनीच्या वर्तमान बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. Criteo S.A. बहुधा पुनर्मूल्यांकनाच्या दिशेने. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी बाजार भांडवलाची रक्कम $432,000 इतकी आहे.
आणि उपश्रेणीमध्ये $212,000 आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 103.8% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन सहन करण्यायोग्य 0 गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम 31.7 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी 6.9 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील सरासरी फरक 357% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रत्येक कंपनीच्या कर्मचाऱ्याच्या कमाईचा वाटा $550 हजार आहे. उपश्रेणीनुसार $184,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 199% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचा अंदाज चांगले 0.5 गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण 5.8% होते. उपवर्गासाठी सरासरी 6.6%. हे एक लहान पिळणे सूचक आहे. सूचक 14 कंपनीसाठी 31% पातळी दाखवते Criteo S.A. तर उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 42% आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणी सिक्युरिटीजचे मूल्य कंपनीच्या तुलनेत जास्त आहे Criteo S.A. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $27.92 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $55.74 आहे. सध्याचा अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे 100% आहे. चला ऑर्डर सारणी पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये संदर्भ मूल्यमापन प्रणाली वापरून या हंगामात सार्वजनिकपणे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणाम म्हणून Criteo S.A. माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर $27.93 वर ओपन बाय ऑर्डर.
हा करार उघडण्यात आला कारण कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धती वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या 31.44 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 24.42 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 15 मे 2025 रोजी विनिमय सत्राच्या शेवटी व्यवहार स्वतंत्रपणे निश्चित केला जातो किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर QUAD एक प्रतिसंतुलित विक्री व्यापार आहे. शिल्लक ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. ऑर्डरपैकी एक बंद करताना मुख्य किंवा संतुलित एक दुसरी ऑर्डर आपोआप बंद होते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU.Markets, तुम्ही संपूर्ण ग्रहावरील सर्वात छान प्रेक्षक आहात.